नमस्कार, मी आता आपल्यापुढे जो पेरू दाखवतोय हा तायवानचा व्हाईट गावा म्हटला जात आहे. आपल्यापुढे याला आलेले फळच दाखवतोय. छोट्याशा कलमाला फळे आहेत. या झाडाची उंची मिनिमम 4 ते 5 फीट, 6 फीटपर्यंत आपण देतो आहेत आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती यासाठी हा तायवानचा व्हाईट गावा आपण शेतकऱ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांपर्यंत रोगमुक्त कलमं देतोच. सोबतच या कलमांचं वैशिष्ट्य आहेत की शेतकऱ्यांना जी क्वालिटी देतो आहेत, लागवड चं तंत्रज्ञान देतो आहेत, सोबत बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक उपलब्ध करून देत आहेत. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती अंतर्गत प्रत्येक घराघरातल्या शेतकऱ्यांना हे माहिती पोहोचावी हा दृष्टिक्षेप आहे व शेतकरी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीकडे वळावं हा उद्देश ठेवून क्रांती बायोटेक काम करते.